आणि पंतप्रधानांनी बोलणं, त्यांच्या हातात सत्ता आहे. साधी गोष्ट आहे की माझी बॅग तपासली गेली, त्याचा मी व्हिडिओ केला. आता सगळेजण जणू काही कोरोना टेस्ट करावी तसे मागे माझं तपासा माझं तपासा म्हणून लागलेले आहेत, सगळ्यांचे व्हिडिओ यायला लागलेले आहेत. मात्र याच्यामध्ये पंतप्रधान ही व्यक्ती अपवाद आहे असं निवडणूक आयोगाचं नोटिफिकेशन आहे. काय म्हणून अपवाद? ते पंतप्रधान म्हणून येत नाही आहेत, ते प्रचारक म्हणून येत आहेत.
नाही, पण मुद्दा हा की गेल्या इलेक्शनच्या वेळेला तुमचा आक्षेप नव्हता कारण ते तुमच्या सोयीचे होते.
नाही आक्षेप नाही, बरोबर आहे, ठीक आहे, ते मी मान्य करतो. पण आता अतिरेक झाला आणि आता हे मधल्या काळामध्ये जी वृत्ती यांची दिसली, वापरा आणि फेका, आणि त्याच्यामध्ये सुद्धा गेल्या 5 वर्षात ज्या बरं आता तेव्हा मी आक्षेप घेतला नव्हता, मग आता मधल्या 5 वर्षात तुम्ही माझा पक्ष संपवण्याचा का प्रयत्न केलात? माझ्या लोकांना तुम्ही दमदाट्या करताय. आज सुद्धा साध्या साध्या माझ्या कार्यकर्त्यांना, काल मी नाशिकमध्ये होतो, माझ्या तिथल्या उमेदवार आहेत सुधाकर बडगुजर, त्यांच्या मुलावरती केसेस टाकलेत. म्हणजे संपूर्ण तुम्ही विचका करून टाकलेला आहात.
पण उद्धवजी,
मग तसंच जर असेल तर ED, income tax, CBIचा वापर करण्याचा अधिकार आम्हाला सुद्धा पाहिजे. आम्ही टाकतो तुमच्यावरती धाडी, आम्ही टाकतो ना तुमच्यावरती धाडी. असं एकतर्फी कारभार नाही चालणार
नाही, पण हा जो पक्ष फोडला किंवा पक्ष चोरलाचा जो मुद्दा आहे, तर तुम्ही त्याच्याकडे बघताना की म्हणजे आपणच चुकीची माणसं मोठ्या पदांवर बसवली, आपलंच चुकलं होतं.
असं मला आता वाटतं, कारण मला वाटलं नव्हतं मोदी माझ्याशी असं वागतील.
नाही, मोदी वागले, त्यांनी फायदा घेतला असं म्हणू नाही.
नाही, म्हणजे तुम्ही चुकीची माणसं बोललात म्हणून
चुकीची माणसं म्हणजे असं की जी माणसं गेली ती तर तुमचीच होती.
त्यांना गेली, त्यांच्याबद्दल आपण साधारणतः <laughs> आता जाऊ दे,
तुम्हाला त्यांच्याबद्दल आता त्यांचा राग येतो का सहानुभूती वाटते का कीव येते?
कीव येते, कीव येते, कारण त्यांना आता काही किंमत राहणार नाहीये. ज्यांच्यासोबत गेले त्यांची नीती वापरा आणि फेका अशी आहे, त्याच्यामुळे मला आता त्यांची कीव येते. अमित शाह तर मध्ये बोलून गेलेत की देवेंद्र त्यांचे मुख्यमंत्री होतील, अर्थात ते शक्य नाहीये. पण आता हे मिंदे, अजित पवारांचं ठीक आहे, त्यांना अखंड उपमुख्यमंत्री भव असं कोणीतरी आशीर्वाद दिला असं मी ऐकलं, त्याच्यामुळे त्यांचं ठीक आहे. पण मिंदे करणार आहे का तसं?
पण म्हणजे जर समजा तुम्हाला जशी वाटती तशी स्थिती निर्माण झाली तर हे जे गेलेले आहेत त्यांच्यासाठीचे दरवाजे तुम्ही परत किलकिले कराल?
गेलेले निवडूनच येणार नाहीत ना.
पण या आत्ताच्या काळामध्ये, मधल्या काळामध्ये त्यांच्यापैकी कोणी तुम्हाला अप्रोच झालं होतं?
अप्रोच करण्याचा प्रयत्न नक्की केला त्यांनी, पण गेल्या 2.5 वर्षात जीवाला जीव देणारे माझे शिवसैनिक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उभे राहिले. हार जीत हा वेगळा भाग आहे, पण जीवाला जीव देणारा सहकारी हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि ते मला मिळाले. तरुण पिढी माझ्याकडे आली, काही जुनी लोकं यांच्यामुळे गेले होते ते परत आले, त्याच्यामुळे शिवसेना वाढली.
ही निवडणूक ही म्हणजे खरी शिवसेना कोणती, खरी राष्ट्रवादी कोणती याच्यावर शिक्कामोर्तब करणारी आहे.
असं नाहीच, नाही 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 नाही, अजिबात नाही. खरी शिवसेना ही माझीच आहे, कारण शिवसेना हे नाव दुसऱ्या कोणालाही देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला नाही. निवडणूक आयोग इलेक्शन सिम्बॉलबद्दल